काल मुंबईच्या दक्षिण आणि मध्य भागात पावसाचं पाणी तुंबलं, जे नेहमीच तुंबतं. पण काल एक विशेष घटना घडली की 17 दिवसांपूर्वी उद्घाटन झालेल्या मेट्रोच्या नव्या मार्गिकेतच पाणी शिरलं आणि mahayuti सरकारच्या या बहुचर्चित प्रकल्पावर टीका व्हायला लागली. टीका करण्यात आघाडीवर अर्थात बारक्या नाईट लाईफ आहे आणि गँग होती. हे नवं नाव कुठून आलं आणि हे नाव कोणाचं असाही विचार काहींच्या मनात आला असेल. पण ते हेच लोक आहेत ज्यांच्या हातात 25 वर्ष या मुंबईची सत्ता होती. त्यांचं जे नाईट लाईफ आलं खुळं आहे आणि त्या 25 वर्षाच्या सत्ता काळात त्यांनी असंख्य चुका करून ठेवल्यात, त्यावर भ्रष्टाचाराचा कळस चढवून ठेवलाय. मुंबईचा विकास तर झालाच नाही, पण हे शहर बकाल करून ठेवलं यांनी. आता यांना जर कोणी दोष द्यायला लागलं की यांना आठवण येते यांच्या मित्रपक्षाची, भारतीय जनता पक्षाची. 1989 सालापासून हे दोन पक्ष युतीत आहेत, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये. ते एकत्र निवडणुका लढवत आलेत. पण त्या काळची स्थिती अशी होती की युतीतला ठाकरेंचा पक्ष म्हणजे अखंडित shivsena ही मोठ्या भावाच्या भूमिकेत होती आणि भाजपला नेहमीच दुय्यम भूमिकेत वावरायला लावलं गेलं. वेळप्रसंगी कमळाबाई, कमळी असं म्हणून हिणवलं देखील गेलं. पण आता जेव्हा या पालिकेतल्या 25 वर्षांच्या भ्रष्टाचारावर टीका होते तेव्हा ठाकरे सेनेकडून भाजपही आमच्या सोबत होता की, आणि हे आवर्जून सांगितलं जाते बरं का. ठाकरेंच्या घराण्यातली बारकी पोरं काय म्हणतात ते ऐका.
एक आहे की 25 वर्ष भाजपा आमच्या सोबतच सत्तेत होती. 25 वर्ष भाजपचे जे आता आमदार बनले, नगरसेवक होते आणि तेच लोक महत्वाच्या कमिट्यांवर होते, अध्यक्ष देखील होते. मग इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, BST असेल. 17 पासून त्यांचं सरकार केंद्रात पण आहे, म्हणजे 14 पासूनच आहे, पण 17 मध्ये जेव्हा आम्ही एकटं होतो तेव्हा पण केंद्रात ते होते, राज्यात ते होते. पण कधी नाही ती परिस्थिती आज उद्भवलेली आहे, कारण संपूर्ण BMC ही मुख्यमंत्री कार्यालय आणि नगरविकास मंत्र्यांच्या खिशातून चालतं.
तर हे असं आहे. कालचा सावळा गोंधळ आपण पाहिलाय, त्यावर मी मुंबईची भौगोलिक स्थिती आणि या बेटाचा विकास करताना कुठे मर्यादा पाळायला हव्यात हे सुद्धा कालच्या व्हिडिओत मांडलंय. पण या शहरातून काही नद्या व्हायच्या हे बरेच लोक विसरलेले आहेत. या नद्या ज्या पुढे अरबी समुद्राला जाऊन मिळायच्या, या नदीकाठी समृद्ध जीवन जगणारी गावठाणं होती. पण या शहराच्या विकासाच्या नावाखाली नद्यांमध्ये भराव टाकले गेले, त्या नद्यांचं रूपांतर नाल्यांमध्ये झालं आणि त्या नालेसफाईचं दरसाल कोट्यावधींचं कंत्राट निघतं. आता त्यात भ्रष्टाचार होतो, बंगल्यांची तळघरं भरली जातात. पण 2005 साली 26 जुलैच्या महापुरानंतर मुंबईतल्या एका मोठ्या नदीचं पुनरुज्जीवन करण्याची गरज शास्त्रज्ञांनी व्यक्त केली होती. त्या नदीचं नाव मिठी नदी, त्या नदीचं रुंदीकरण करणं, त्याला आलेलं नाल्याचं स्वरूप पालटण्यासाठी त्यातला गाळ उपसून बाहेर काढणं, अशा महत्त्वाच्या उपाययोजना सुचवल्या गेल्या. जर असं भूतकाळात डोकावून पाहिलं तर मुंबई महानगरपालिका 1985 साली पहिल्यांदा शिवसेनेच्या ताब्यात आली. तेव्हापासून पक्ष मजबूतीच्या नावाखाली, पक्ष वाढवण्याच्या नावाखाली, विस्ताराच्या नावाखाली आणि त्यासाठी लागणाऱ्या फंड गोळा करण्याच्या नावाखाली पालिकेतल्या विकास कामांच्या कंत्राटांमधून मोठा कट मारणं राजरोज सुरू झालं होतं. या मलिद्यातला वाटा कुठे कुठे जायचा यावर आपण अनेकदा बोलून झालोय. पण या साठमारीत कंत्राटदार कामाच्या दर्जात पाप करू लागले, मापात पाप करू लागले. अगदी रस्ते बांधणी असो की गटारं नालेसफाई असो, सगळीकडे भ्रष्टाचार. मुंबईतल्या भूमिपुत्रांसाठी लढणाऱ्या संघटनेनं कोकणी, घाटी, मराठी ही जी काही चाकरमानी मराठी माणसं होती त्यांच्या जीवावर निवडणुका जिंकता येत नाही असं जेव्हा त्यांना जाणवायला लागलं, हे लक्षात आलं, त्यानंतर बाहेरून आलेल्या उपऱ्या परप्रांतीयांच्या वोट बँका बनवल्या जाऊ लागल्या. खरं तर यांचा जन्म झाला होता, या पक्षाचा जन्म झाला होता की ह्या उपऱ्यांना हाकलून देणं यासाठी. मग काय, जेव्हा यांच्याच वोट बँका सरस ठरतायत असं ज्यांना कळलं, मग त्या वोट बँकांना नरिश करण्याची चढाओढ सुरू झाली. या बाहेरून आलेल्यांना रेशन कार्ड्स, अनधिकृत झोपड्यांना नळ पाणी आणि लाईट कनेक्शन हे यांच्या नगरसेवकांनी, शाखा प्रमुखांनीच दिलं, कारण त्यांची मतं हवी होती. शहराचं ताळतंत्रच बिघडवून टाकणाऱ्या परप्रांतीय लोंढ्यांना हवा दिली ती यांच्या राजकीय अपरिहार्यतेनं. हटाव लुंगी बजापुंगी म्हणणारे छट पूजा आयोजित करू लागले तेव्हाच या शहरातला मराठी माणूस बेदखल झाला होता. आणि यांच्या मी मुंबईकर या सर्वसमावेशक संकल्पनेतून या शहराची वाट लागायला सुरुवात झाली होती. ज्या मिठी नदीबद्दल बोलतोय त्या नदीचं नाल्यात आणि पुढे गटारात रूपांतर झालेलं उघड्या डोळ्यांनी आपण पाहिलेलं आहे. आणि पाहता पाहता 2005ला जेव्हा हा अतिक्रमणाचा फास त्या वांद्र्याच्या कलानगराभोवती आवळला गेला आणि मातोश्रीच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी शिरलं पावसाचं, आणि त्याच्या आधीच हे स्वतःला मी मुंबईकर म्हणवणारे आपल्या म्हाताऱ्या बापाला वाऱ्यावर सोडून स्वतःचा जीव वाचवायला एका पंचतारांकित हॉटेलात निघून गेले होते. त्याच मिठी नदीचं पुनरुज्जीवन करताना त्यातला गाळ काढणं, नदीपात्र विस्तारणं, रुंदीकरण करणं अशा कामांसाठी निविदा मागवल्या गेल्या. आता त्यातला गाळ काढायचा होता की त्यातला माल काढायचा होता? मग आता हा जो काही मोठा एक गर्भित अर्थ दडलेला आहे ना, गाळ काढायचा की माल काढायचा आहे, त्यासाठी केतन कदम आणि जयेश जोशी यांना सल्लागार कम दलाल म्हणून नेमलं गेलं. खरं तर त्याची काय आवश्यकता होती असं कुठल्या बायलॉजमध्ये लिहिलंय, महानगरपालिकेच्या SOPमध्ये लिहिलंय की असे दलाल किंवा असे सल्लागार नेमावेत, कारण हे दलालच खरे चोराचे सरदार निघाले. आज 25 वर्ष ज्या सोन्याचं अंड देणाऱ्या महानगरपालिकेला पिळून खाल्लं, त्या पालिकेवरचा ताबा मागच्या 3 वर्षांपासून राज्य सरकारच्या नगरविकास खात्याच्या प्रशासकाकडे आहे. पण 3 वर्षात शहर सुधारणं शक्य नाही, कारण 25 वर्ष शहराची दैना करून ठेवलेली आहे. मिठी नदी हाच मोठा सोर्स होता जो पावसाचं पाणी वाहून घेऊन जात समुद्रात सोडत होते. पण त्या मिठीला अनधिकृत बांधकामांची मगरमिठी पडत गेली आणि शहर दर साल पावसाळ्यात जलमय व्हायला लागलं. त्याच मिठी नदीला नवसंजीवनी देण्यासाठी जवळपास 1300 कोटींचा पैसा पाण्यात घातला गेलाय, वाहवला गेलाय. आणि हा पैसा कसा झिरपवलाय तर बाळराजेंच्या जवळच्या म्हणजे निकटवर्तीयांच्या तो पदरी पडलाय किंवा त्यांना यांना याचा लाभ व्हावा यासाठी प्रकल्पाच्या सल्लागार कम दलालांना सांगून दिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया यांना त्यात कसा लाभ मिळवून देता येईल हे पहा, अशा स्ट्रिक्ट ऑर्डर्स दिल्या होत्या म्हणे. दिनो आणि सँटिनो हे मोरिया बंधू नदी स्वच्छ करण्याच्या, गाळ उपसण्याच्या, नाले सफाईच्या नेमक्या कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. हा जो प्रश्न मला पडला तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच पडलेला आहे. पण हा दिनो युवराजांचा एकदम क्लोज फ्रेंड आहे, इतका क्लोज की काय विचारू नका. त्याचं फिल्मी करिअर तर आटोपल्यात जमा आहे. मग लॅविश लाईफस्टाईल जी आहे त्यांची, जे काय नाद आहेत, छंद आहेत, ते कसे जोपासायचे, त्यासाठी जो लागणारा पैसा आहे, त्यासाठी जी काही विवंचना निर्माण होते ना, पैसे कुठून आणायचे, त्या विवंचनेतून मुक्त व्हायचा मार्ग म्हणजे बारक्या नाईट लाईफ हे फ्रेंड्स क्लब जॉईन करणं. दिनो मोरिया, सूरज पंचोली, करण जोहर, एकता कपूर, इम्तियाज खद्री, सलमान खान, अरबाज खान, गेला बाजार यांचा खासमखास मित्र राहुल कनाल जो आता शिंदे सेनेत आहे, असा हा बारक्या नाईट लाईफ हे फ्रेंड्स क्लब आहे मोठा. या क्लबमधल्या प्रत्येकाला एकमेकांकडून काहीतरी हवं आहे, यांच्यात देवाणघेवाण जोरात असते असं म्हणतात, आपण काय पाहिलेलं नाही. त्याच कमिटमेंटचा भाग म्हणून मिठी नदीतला गाळ उपसण्याच्या योजनेतला कोट्यावधींचा गाळ दिनो मोरियाच्या परसदारी रिचवला जावा अशा सूचना कुणीतरी दिल्या असाव्यात, कारण नदीतला गाळ काढणं या कामाशी काहीही देणं घेणं नसताना जयेश जोशी आणि केतन कदम या दलालांशी दिनो आणि सँटिनो मोरिया सतत फोन आणि मेसेजच्या माध्यमातून संपर्कात कशासाठी होते? आता 1300 कोटींचा झोल झाला आहे, म्हणजे त्यातले 64.5 कोटी हे उघडपणे घोटाळ्यात अडकलेले आहेत असं जेव्हा कळलं तेव्हा या योजनेतल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झाली.
दिनो आणि ते दलाल यांच्यातल्या संभाषणांचे CDR मागवले गेलेले आहेत. त्यावरूनच EOWनं काल चौकशीसाठी दिनो मोरिया आणि सँटिनो यांना बोलावून त्यांची 8 तास चौकशी केलेली आहे. हा जो BNL friends club आहे, त्यांचे disha salian बलात्कार आणि हत्या प्रकरणातले संबंध आता हळूहळू उघड होत जाणारच आहेत. त्याआधी मिठी नदी गाळ घोटाळ्याचं निमित्त करून आदित्य ठाकरेंचा सो कॉल्ड निकटवर्तीय दिनो मोरिया चौकशीच्या फेऱ्यात अडकलेला आहे. एकाला गळाला लावलेला आहे. आता प्रतीक्षा आहे ती बारक्या नाईट लाईफ गँगच्या एक एक मेंबरच्या अटकेची. उपनगरातला एक मोठा नेतासुद्धा यात अडकलेला आहे, पण त्याच्यावर कमलनयनवाल्यांची दयादृष्टी आहे, त्यामुळे त्याला इतक्यात हात लावला जाईल किंवा हात लावतील असं वाटत नाही. पण भगवान के घर देर है अंधेर नाही या म्हणीला खरं मांडलं तर एक ना एक दिवस या गँगला आपल्या कर्माची फळं चाखायला, भोगायला काही म्हणा, आर्थर रोडच्या बराक नंबर 4 अंडा सेलमध्ये जावं लागणारच आहे. सत्याच्या विजयाचा तो सुदिन कधी येतो याचीच आपण वाट पाहूया. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.